म्हणे annabhau sathe घरे बुडाली गर्वाची, मी तूपणाची जुलमीची जबरीची तस्करांची, निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, आणि 14 चौकडाचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची. तीच गत झाली कलियुगा माझी मोरारजी देसाईची आणि सका पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दान वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ही लोकशाहीर annabhau sathe यांची छक्कड महाराष्ट्रात अजरामर आहे. अण्णाभाऊंच्या लेखनात प्रामुख्यानं कष्टकरी, कामगार, वंचित आणि भटक्या जमातीतील लोकांचे विषय होते. त्यांच्या साहित्यात जगण्याचा संघर्ष होता. स्वतःच्या अनुभवातून तावून सुलाखून आलेलं त्यांचं लेखन कागदावर उतरत होतं. मुंबईवर अनेक कवींनी, लेखकांनी, शायरांनी लिहिलं, पण अण्णाभाऊंना दिसलेली मुंबई वेगळीच होती. तिथं त्यांना विरोधाभास दिसतो. ते लिहितात, मुंबईत उंचावरी मलबार हिल इंद्रापुरी कुबेराची वस्ती तिथं सुख भोगती. आणि दुसऱ्या बाजूला परळात राहणारे रात दिस राबणारे मिळल ते खाऊन घाम गाळती. हा विरोधाभास दिसण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं. शेतकरी आणि खेड्यातल्या माणसांसाठी ते लिहितात, दौलतीचा राजा उठून सर्जा हाक दे शेजाऱ्याला र शिवारी चला, रात दिस राबून सालन साल किती पिढ्या आम्ही काढायचं हाल, एकजूट करून नीट नेम धरून अखेरचा मारा या टोलार शिवारी चला. असे अनेक गीतं अण्णाभाऊंनी लिहिले. अण्णाभाऊ साठेंना मॅक्झिम गॉर्की ऑफ महाराष्ट्र असं म्हटलं जातं, ते बहुतेक यामुळेच. त्यांच्या साहित्याला मातीचा गंध येतो, सह्याद्रीचा राकटपणा त्यांच्या लेखणीत आहे, इथल्या थंडीचा बोचरेपणा त्यात आहे, गोधडीची उभे, त्यात मुंबईच्या वातावरणातील दमटपणा आहे. annabhau sathe लेखक होते, कवी होते, शाहीर होते, गायक होते, कार्यकर्ता होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं आणि मराठी साहित्यातलं त्यांचं योगदान महाराष्ट्र विसरणार नाही. जेव्हा जेव्हा साहित्यामध्ये annabhau sathe हे नाव येतं तेव्हा fakira नावाची कादंबरी ओघाने येतेच. स्वातंत्र्याची प्रेरणा घेऊन येत, त्याचं जगणं, त्याचा संघर्ष आणि व्यवस्था परिवर्तनाचा इतिहास घडवणारा परिवर्तनवादी दिलदार महानायक म्हणजे fakira. जोगणी लुटायला गेलेल्या वडिलांचा बदला fakira कशा पद्धतीने घेतो आणि इंग्रजी सत्तेचा अहंकार कशा प्रकारे ठेचतो याचं जबरदस्त वर्णन अण्णाभाऊंनी लिहिलेलं आहे. लोकशाहीर annabhau sathe यांची fakira कादंबरी म्हणजेच साहित्य विश्वातला मानबिंदू आहे. फक्त महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात हा fakira अण्णाभाऊंच्या लेखनाच्या रूपानं पोहोचला. वंचितांचा प्रेरणास्रोत असलेला हा fakira जगभरात गाजला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीस अण्णाभाऊंनी fakira कादंबरी अर्पण केली. अण्णाभाऊंची कादंबरी म्हणजे मराठी साहित्य विश्वात मैलाचा दगड मानली जाते. आज सुद्धा बेस्ट सेलर असलेली कादंबरी तेव्हा प्रचंड खपानं विक्री झाली होती. फक्त भारतातच नाही तर झेक, पोलिश, रशियन, इंग्रजी आणि जर्मन अशा अनेक भाषांमध्ये fakira जगभर पोहोचला.
पण हा फकिरा नक्की कोण होता त्याबद्दल जाणून घेऊया. लोकशाहीर annabhau sathe यांनी फकिराबद्दल लिहून ठेवलंय, ज्यांच्याविषयी मी लिहितो ती माणसं माझी असतात, त्यांची मुहूर्त ठेवूनच मला लिहिणं भाग पडतं. हा फकिरा माझा होता. जे साकार नाही त्याला आकार देण्याचं सामर्थ्य माझ्या ठाई नाही. जे पाहिलं, अनुभवलं, ऐकलं तेच मी लिहिलं, त्यातूनच हा फकिरा निर्माण झाला. 1 ऑगस्ट 1920 रोजी annabhau sathe यांचा वाटेगावात जन्म झाला. याच दिवशी इंग्रजी सत्तेविरुद्ध खळून उठलेले मांग समाजातील साधू धोंचीकर, बळी आणि फकिरा यांनी वेडसगावचा सहकारी खजिना लुटून इंग्रजांना दक्षिण साताऱ्याची पहिलीच सलामी दिली. हा खजिना लुटून फकिरा आणि त्याचे सहकारी बेफाम दौड करत निघाले. इकडे annabhau साठेंचा जन्म झाला होता, पण परिस्थिती हलाखीची असल्यानं अण्णाभाऊंच्या घरच्यांकडे बाळाला पाजायला लागणाऱ्या बाळगुटीचे सुद्धा पैसे नव्हते. संध्याकाळ झाली, रात्र गडद झाली आणि मध्यान्ह रात्री वाटेगावच्या मांगवाड्याजवळ घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू लागला. त्या घोड्यावरच्या माणसानं अण्णाभाऊंच्या वडिलांना आवाज दिला, पण अण्णाभाऊंचे वडील घरी नव्हते. अण्णाभाऊंच्या आत्या म्हणजे अक्का त्यावेळी बाहेर आली. तिनं त्याला बघितलं तर घोड्यावर इंग्रजी सत्तेचा खजिना लोटून क्रांतिकारक फकिरा मांगवाड्याजवळ येऊन ठेपला होता. दारी आलेल्या फकीराला तिनं घरात बाळ जन्मल्याची वार्ता सांगितली. फकीराच्या चेहऱ्यावर आनंदाची छटा पसरली आणि फकीरांना आपल्या ओटीतून 2 उंजळी सुरती रुपये अक्काच्या उंजळीत घातले आणि म्हणाला, हा क्रांतीचा पैसा आहे, या क्रांतीच्या पैशातून बाळाला बाळगुटी पाजा, हे पोरग क्रांतिकारक झाल्याशिवाय राहणार नाही आणि बाळ बाळंतण्याची काळजी घ्या म्हणत फकीरानं घोड्याला टाच मारली आणि घोड्यांच्या टापांमागे नुसता धुराळा उडत राहिला. हा फकिरा लोकशाहीर annabhau sathe यांचा मामा होता. याच फकीराच्या पूर्वजांनी एकेकाळी तलवारीच्या जोरावर बाबर खानला ठेचून काढलं होतं. ज्यावेळी इंग्रजी सत्तेने गावाला वेठीस धरलं, फकीराच्या परिवाराला जेरबंद करून सगळ्या गावाची नाकाबंदी केली, ते केवळ फकीरानं इंग्रजी सत्तेला शरण यावं म्हणून. अशा वेळी फकीरानं गावच्या भल्यासाठी आत्मसमर्पण केलं. त्यावेळी प्रांत अधिकाऱ्यानं फकीराला विचारलं, ही तलवार तुला कुठे मिळाली? त्यावेळी या स्वाभिमानी फकीरानं उत्तर दिलं, ही तलवार माझ्या पूर्वजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली. ही तलवार घेऊन माझा बाप लढला आणि आता तीच तलवार घेऊन मी तुमच्याशी लढतोय. अण्णाभाऊंनी हा अंधारात राहिलेला फकिरा आपल्या लेखनाच्या रूपानं जगासमोर आणला. त्याचा पराक्रम, स्वाभिमान, अभिमान आणि दिलदारपणा यथोचित अण्णाभाऊंनी मांडला. फकिरा ही कादंबरी केवळ मनोरंजनाचा विषय नाही, तिच्यात इतिहास आणि तत्वज्ञान आहे. वंचित समाजातील अंधश्रद्धा, अशिक्षितपणा आणि दारिद्र्यावर प्रहार करण्याचा विचार कादंबरी मांडते. अण्णाभाऊंनी हा फकिरा बराच काळ डोक्यात साठवून ठेवला होता, त्याचे पराक्रम ऐकले होते आणि पुढे अण्णाभाऊंनी या फकीराला साहित्याच्या रूपानं जगासमोर आणलं. या कादंबरीतलं हे लिखाण अण्णाभाऊंच्या असामान्य प्रतिभेची ओळख करून देतं. मरण हे माणसाच्या पुढं जन्माला येतं आणि माणसाला घेऊनच ते मरतं. निराशेच्या कोंडीत सापडलेली झुंजार माणसं गांगरत नाहीत, कारण झुंजणं हा त्यांचा स्वभाव बनलेला असतो. मन मूळचंच बेडर नसतं, ते अविरत होणाऱ्या आघाताने निर्भय होतं. जसं पोलाद निखाऱ्यातून तापून बाहेर येतं आणि कणकर होतं, तद्वतच त्या सर्वांची मनं जन्मभर दुःखाच्या भट्टीत जळून कणखर झाली होती. फकिरा कादंबरीतील असे अनेक संवाद आणि प्रसंग भारावून टाकतात. संघर्षानं भरलेलं आयुष्य जगणारे अण्णाभाऊ फकिरा लिहितात आणि तिला राज्य शासनाचा मानाचा पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मिळतो. स्वतःला फकीराच्या स्वातंत्र्य लढ्याशी अण्णाभाऊ जोडून घेताना म्हणतात, मी असा तसा कलावंत नाही, तर फकीराच्या लोटीतून घुटी प्यायला मी कलावंत आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन माहितीसाठी, किस्स्यांसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.